नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपण या ठिकाणी गणितातील इयत्ता सातवीमध्ये असणारा सराव संच एकोणचाळीस म्हणजेच भागीदारी partnership. आता समजा एखादा आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल तर त्या व्यवसायासाठी लागणारे जे भांडवल असते ते भांडवल आपण एका किंवा दो एका दोघांमध्ये मिळून भांडवल गोळा करून तो व्यवसाय सुरू करतो. त्या व्यवसायालाच काय म्हणायचं, थोडक्यात भागीदारी म्हणायचं. समजा ए या व्यक्तीने वीस हजार रुपये व बी या व्यक्तीने तीस हजार रुपये एवढे भांडवल गुंतवून म्हणजे किती पन्नास हजार रुपये भांडवल गुंतवून एखादा व्यवसाय त्यांनी चालू केला तर तो व्यवसाय त्यांचा कसा झाला, partnership मधला म्हणजेच काय भागीदारीतला व्यवसाय झाला. म्हणजे त्या व्यवसायामध्ये मिळणारा जे नफा असेल ते नफा ते दोघांमध्ये डिवाइड केलं जातं. पण त्यांचं जे हे जे प्रमाण आहे म्हणजेच ह्याने वीस हजार भरलं आणि ह्याने तीस हजार भरलं म्हणून समजा एक वीस हजार नफा झाला त्यांना एका वर्षामध्ये वीस हजार रुपये नफा झाला तर बी या व्यक्तीला दहा हजार आणि ए या व्यक्तीला दहा हजार असं डिवाइड केलं जातं का, तर केलं जात नाही. कारण ए या व्यक्तीने वीस हजार रुपये भरले फक्त आणि बी या व्यक्तीने तीस हजार रुपये भरले, म्हणजे बी या व्यक्तीनं जास्त पैसे भरले म्हणजे मिळणारा जो नफा आहे तो नफा सुद्धा बी या व्यक्तीला जास्त जाणार. मग हे कसं काढायचं त्यासाठी आज आपण आपला हा आजचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आहे. आता हे प्रमाण कसं काढायचं बघा. ए या व्यक्तीने वीस हजार भरलेले आहे, बी या व्यक्तीने तीस हजार रुपये भरलेले आहे. मग ह्यांचं प्रमाण <clears throat> काढायचं म्हणजेच ह्यांचं काय थोडक्यात गुणोत्तर काढायचं. शून्यला शून्य गेले, शून्यला शून्य गेले, राहिले किती दोन छेद तीन. म्हणजेच आपलं हे गुणोत्तर प्रमाण कसं आलं दोनास तीन, ह्याचं दोन आणि ह्याचं तीन आलेलं आहे. मग मिळणारा जो नफा आहे वीस हजार नफा ते ह्याला ह्याला दुपटीन द्यायचं आणि ह्याला तिपटीन द्यायचं. मग ह्या संबंधित असणारे जे आपले उदाहरण आहेत हे उदाहरण आपण बघणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, असं एक उदाहरण आहे भागीदारीमधला. उदाहरण असं आहे की सुरेश आणि रमेश यांनी एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये गुंतवून चारास पाच या प्रमाणात गुंतवून एक भूखंड खरेदी केला, म्हणजेच काय जमिनीचा तुकडा.
हा जमिनीचा तुकडा असेल, त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? लँड. तर एक भूखंड खरेदी केला, काही वर्षांनी म्हणजे दोन वर्षांनी म्हणा किंवा तीन वर्षांनी म्हणा, काही वर्षांनी तो विकून त्यांना वीस टक्के नफा मिळाला तर प्रत्येकाला किती नफा मिळाला, हे असं एक उदाहरण आहे. मग आता आपल्याला हे उदाहरण सोडवत असताना पहिल्यांदा आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे, सुरेश आणि रमेश यांनी एकूण किती रुपये गुंतवलेले आहेत तर एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये. ते चारास पाच या प्रमाणात, म्हणजे चारास पाच म्हणजेच काय, समजा चार एक्स आणि अधिक पाच एक्स, चारास पाच म्हणजे चार एक्स आणि पाच एक्स दोन्ही मिळून किती झालं, किती गुंतवले त्यांनी, एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये. चार एक्स अधिक पाच एक्स बरोबर एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये. म्हणजे आता पहिल्यांदा आपल्याला सुरेशने किती गुंतवले आणि रमेशने किती किती गुंतवले त्याचं आपल्याला उत्तर काढावं लागेल. तर बघा चार एक्स अधिक पाच एक्स किती झाले रे, नऊ एक्स बरोबर एक लाख चव्वेचाळीस हजार. म्हणून एक्स, आता इथं आपल्याला एक्स ची किंमत काढावी लागणार. एक्स ची किंमत काढल्यानंतर आपल्याला असं समजेल की सुरेशने किती पैसे गुंतवलेत एक लाख चव्वेचाळीस हजार मध्ये आणि रमेशने किती पैसे गुंतवलेत एक लाख चव्वेचाळीस हजार मध्ये, ते आपल्याला समजणार आहे. मग ते समजण्यासाठी आपण पहिल्यांदा काय करावं लागणार आहे, या ठिकाणी एक्स ची किंमत काढावी लागणार आहे. मग एक्स बरोबर एक लाख चव्वेचाळीस हजार छेद नऊ, हे गुणाकारात आहे, इकडं आल्यानंतर भागाकारात होणार आहे. आता एक लाख चव्वेचाळीस हजारला नऊ ने भाग द्यायचं, नऊ एके नऊ, चौदातने चौदा मधून नऊ गेले किती राहिले, नऊ गेले पाच राहिले, वरून आले चार झाले चोपन्न, नऊ संग चोपन्न राहिलेले तीन शून्य, म्हणजे एक्स बरोबर किती आलं, सोळा हजार. आता आपल्याला या एक्स ची किंमत या ठिकाणी सापडलेली आहे. काही वर्षांनी तो विकून त्यांना वीस टक्के नफा मिळाला. आता इथं आपल्याला जसं प्रश्न त्यांनी विचारला नाही सुरेशने किती पैसे गुंतवलेत आणि रमेशने किती पैसे यामध्ये गुंतवलेत, तरी पण आपण काढूया समजण्यासाठी. आता सुरेश सुरेश बरोबर किती आहे, चार एक्स. आता या ठिकाणी चार गुणवले एक्स ची किंमत किती आहे, सोळा हजार.
ह्या हा जो मी इथे उदाहरण सोडवा लागलोय हे उदाहरण ह्या प्रश्नामध्ये नाही, पण तुम्हाला समजावून मी तुम्हाला सांगत आहे सुरेशने सुरेशचे पैसे किती आहेत आणि रमेशचे पैसे किती आहेत. तर चार गुणिले सोळा हजार किती झालं? सोळा चौक चौसष्ट हजार, चौसष्ट हजार रुपये हे सुरेशचे पैसे झाले. आता रमेशचे पैसे काढूया. रमेशने यामध्ये किती गुंतवले? पाच एक्स बरोबर पाच गुणिले सोळा हजार बरोबर सोळा पंचे ऐंशी हजार रुपये. म्हणजे सुरेशने चौसष्ट हजार रुपये आणि रमेशने ऐंशी हजार रुपये गुंतवणूक गुंतवणूक केली, म्हणजे एकूण रक्कम किती झाली? एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये रक्कम झाली. आता ह्या रकमेवर त्यांना काही वर्षांनी वीस टक्के नफा मिळाला. तर बघा इथे खाली सोडतो, कुठल्या रकमेवर? एक लाख चव्वेचाळीस हजार रुपयावर त्यांना वीस टक्के नफा मिळाला. आता पहिल्यांदा आपल्याला किती एकूण नफा मिळाला ते काढावं लागेल. शून्याला शून्य गेले, त्या शून्याला हे शून्य गेले, राहिल्यावर किती? चौदा हजार चारशे गुणवले दोन बरोबर किती? हे दोन शून्य आहे असल्या, बे चोक आठ, बे चोक आठ आणि बे एक बे, म्हणजेच अठ्ठावीस हजार आठशे रुपये त्यांना काय झाला? नफा मिळाला. काही वर्षांनी तो भूखंड जो खरेदी केला होता तो त्यांनी काही वर्षांनी विकला आणि त्यांना वीस टक्के नफा मिळाला एक लाख चव्वेचाळीस हजारावरती. म्हणजे एकूण नफा आपल्याला किती मिळाला ह्या ठिकाणी? अठ्ठावीस हजार आठशे रुपये. तर प्रत्येकाला किती नफा मिळाला? आता इथं प्रत्येकाला आपल्याला इथं नफा विचारलेला आहे. आता आता हा जो नफा आहे हे एकूण नफा आहे, म्हणजे सुरेशने त्यांचं चारास पाच या प्रमाणात त्याने रक्कम गुंतवली होती, म्हणून चार एक्स अधिक पाच एक्स त्यांना एकूण किती रक्कम मिळाली? नफा अठ्ठावीस हजार आठशे. चार एक्स अधिक पाच एक्स किती झाले? नऊ एक्स बरोबर अठ्ठावीस हजार आठशे. म्हणून एक्स बरोबर अठ्ठावीस हजार आठशे छेद नऊ. हे तर पुन्हा समजलं तुम्हाला?
आपण काय करायला लागलोय आता इथे एक्स ची किंमत काढायला लागलोय, म्हणजे त्यांचं आपण काय करायला प्रत्येकाचा किती नफा मिळाला, त्यांना एकूण नफा मिळाला इथं त्यांना अठ्ठावीस हजार आठशे रुपये. तर आपल्याला प्रत्येकाचा सेपरेट नफा काढायचा, म्हणजे सुरेशचा नफा आणि रमेशचा नफा. सुरेशने चौसष्ट हजार रुपये गुंतवलेत आणि रमेशने ऐंशी हजार, म्हणजे ह्यांचा नफा सुद्धा सुरेशचा कमी असणार आहे, रमेशचा जास्त असणार आहे, कारण त्यांचं प्रमाण कसं आहे चारास पाच रक्कम गुंतवण्याची. म्हणून इथं पहिल्यांदा आपल्याला एकूण जे नफा आहे त्या नफ्यावरती आपल्याला काय करावं लागणार आहे की एक्सची किंमत काढावी लागणार आहे आणि नंतर त्यांना चार आणि पाच ने गुणावं लागणार आहे, म्हणजे प्रत्येकाला नफा आपल्याला मिळेल. नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, अठ्ठावीस मधनं सत्तावीस गेले एक राहिले, वरून आले आठ, झाले अठरा, नऊ दोन्ही अठरा आणि राहिलेले दोन. मग इथं आपल्याला एक्स ची किंमत किती मिळाली तीन हजार दोनशे, तीन हजार दोनशे. आता ह्या तीन हजार दोनशे वरून आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येकाला किती नफा मिळाला. आता इथं बघा सुरेशचा नफा, सुरेशचा नफा बरोबर चार एक्स, चार गुणिले एक्स ची किंमत किती आहे तीन हजार दोनशे, दोन शून्य आहे असं, चार दोन्ही आठ आणि चार त्रिकोण बारा, बारा हजार आठशे रुपये. हा कोणाचा नफा झाला सुरेशचा. आता रमेशचा नफा, रमेशचा नफा पाच एक्स बरोबर पाच गुणिले तीन हजार दोनशे बरोबर हे दोन शून्य आहे असं, पाच दोन्ही दहा, हातच्या आला एक, पाच एक पंधरा एक सोळा, सोळा हजार रुपये. ह्या हे सोळा हजार आणि हे बारा हजार आठशे यांची जर बेरीज केली तर आपल्याला अठ्ठावीस हजार आठशे रुपये हे आपल्याला सापडतं. समजलं? अशा प्रकारचे हे उदाहरण आहे. सुरेश आणि रमेश यांनी एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये गुंतवून एक जमीन खरेदी केली. त्यांनी तो जमीन काही दिवसांनी म्हणजे सॉरी काही वर्षांनी विकली. त्यांना त्यावर त्यांना वीस टक्के नफा मिळाला. पण त्यांचं एक गुंतवणुकीचं प्रमाण कसं होतं हे महत्वाचं आहे, चारास पाच. याच्यावरून आपल्याला समजतं की त्यांना प्रत्येकाला किती नफा मिळाला. तर सुरेशला नफा मिळाला बारा हजार आठशे, रमेशला नफा मिळाला सोळा हजार रुपये. समजलं? आता अजून एक उदाहरण बघूया. बघा, लक्ष द्या, नवीन एक उदाहरण आहे इथं. आता हे उदाहरण बघण्याच्या अगोदर तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि मोबाईल हा लँडस्केप मोडमध्ये म्हणजे आडवा करून व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला फळ्यावरचे जे अक्षर आहेत ते तुम्हाला स्पष्टपणे दिसतील.
आता लक्ष द्या, आता असे एक उदाहरण आहे, विराट व सम्राट हे दोन व्यक्ती आहेत. विराट व सम्राट यांनी अनुक्रमे पन्नास हजार रुपये व एक लाख वीस हजार रुपये गुंतवून व्यवसाय चालू केला. आता व्यवसाय तो कशाचा असेल, समजा वडापावचा व्यवसाय असेल, वडापावचा व्यवसाय त्यांनी व्यवसाय चालू केला आणि त्यांना या व्यवसायात त्यांना वीस टक्के तोटा झाला. व्यवसाय सुरू केला आणि व्यवसाय सुरू केल्यानंतर त्यांना वीस टक्के तोटा झाला, तर प्रत्येकाला किती तोटा झाला? आता बघा, पाठीमागच्या उदाहरणामध्ये तुम्हाला एकूण रक्कम देऊन त्या ठिकाणी तुम्हाला प्रमाण दिलं होतं, पण या उदाहरणामध्ये दोघांची सेपरेट रक्कम दिलेली आहे, एकूण रक्कम दिलेली नाही. विराटची रक्कम वेगळी आहे, सम्राटची रक्कम वेगळी आहे आणि प्रमाण इथं दिलेलं नाही. मग आता इथं प्रथम आपल्याला काय करावं लागणार आहे, प्रमाण काढावं लागणार आहे. त्यासाठी बघा लक्ष द्या, आता विराटची रक्कम किती आहे, विराट विराट बरोबर पन्नास हजार, त्यांनी किती गुंतवले, पन्नास हजार. आणि सम्राट, सम्राटची रक्कम किती आहे, एक लाख वीस हजार रुपये, बरोबर आहे. आता यांचं प्रमाण काढायचं असेल तर आपल्याला काय करायचं, त्यांना भाग द्यायचा आहे. आता बघा, शून्याला शून्य घालून टाकूया अगोदर, राहिले काय पाच आणि बारा, पाच छेद बारा म्हणजेच काय त्यांचं प्रमाण आहे पाचास बारा, हे त्यांचं प्रमाण निघालेलं आहे विराट आणि सम्राट यांचं. यांनी जी रक्कम गुंतवलेली आहे पन्नास हजार आणि एक लाख वीस हजार. आता पन्नास हजार प्लस एक लाख वीस हजार म्हणजे त्यांनी एकूण रक्कम, हा वडापावचा व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांनी एकूण रक्कम किती गुंतवलेली आहे यामध्ये, तर एक लाख सत्तर हजार रुपये, एक लाख सत्तर हजार रुपये गुंतवले. तर त्यांना या व्यवसायात, ह्याच व्यवसायात वडापावच्या व्यवसायात त्यांना वीस टक्के तोटा झाला. किती, वीस टक्के तोटा झाला, म्हणजे वीस छेद शंभर करायचं, तर प्रत्येकाला किती तोटा झाला आता तेच काढायचं आपणाला. तर बघा, शून्याला शून्य घालवले, हे शून्याला हे शून्य गेले, आता वर किती राहिले, हे सतरा हजार गुणवले दोन बरोबर किती, चौतीस हजार, चौतीस हजार रुपये हा दोघांचा तोटा आहे. आता आपल्याला इथं काय प्रश्न विचारलाय, प्रत्येकाला किती तोटा झालाय, नीट समजून घ्या. हे जे चौतीस हजार रुपये म्हणजे वीस टक्के जे तोटा झालाय हा दोघांचा मिळून तोटा आहे. तर आपणाला सुरे विरा सॉरी विराटला किती तोटा झाला आणि सम्राटला किती तोटा झाला हे आपणाला या ठिकाणी काढायचं आहे. मग आता आपण त्यासाठी प्रत्येकाचा तोटा काढायला म्हणल्यानंतर आपल्याला प्रमाण माहित पाहिजे की त्यांनी किती टक्के रक्कम भरली आणि सम्राटने किती टक्के रक्कम भरली. आता ह्यांचं प्रमाण आहे पाचास बारा, म्हणजेच आता बघायला लक्ष द्या, पाच एक्स अधिक बारा एक्स, तोटा एकूण किती झाला? चौतीस हजार रुपये. किती झाला? चौतीस हजार रुपये. पाच एक्स अधिक बारा एक्स किती झाले रे? सतरा एक्स बरोबर चौतीस हजार. म्हणून एक्स बरोबर चौतीस हजार छेद सतरा. हे गुणाकार होतं, इकडे आल्यानंतर भागाकारामध्ये झालेलं आहे, हे लक्षपूर्वक बघायचं आहे. सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस आणि राहिलेले हे तीन शून्य आहे असलेच, म्हणजे इथं एक्स ची किंमत किती आले? दोन हजार रुपये. किती? दोन हजार रुपये. आता आपल्याला प्रत्येकाचं काय करावं लागणार आहे, तोटा किती झाला ते काढायचं आहे. आता विराट विराटचा तोटा बघूया अगोदर. विराट विराट त्याचं प्रमाण किती आहे? पाच एक्स, पाच एक्स बरोबर आहे. विराटचं प्रमाण पाच एक्स आणि सम्राट सम्राटचं प्रमाण बारा एक्स. आता पाच एक्स पाच गुणवले एक्स ची किंमत किती आली रे इथं? दोन हजार रुपये. किती? दोन हजार. मग पाच गुणिले दोन हजार म्हणजे किती झालं? पाच दोन्ही दहा हजार रुपये. हा विराटचा तोटा, दहा हजार रुपये तोटा कोणाचा? विराटचा. आता सम्राटचा तोटा काढायचा आहे. आपण काय करू शकतो, चौतीस हजार मध्ये दहा हजार जर वजा केलं तरी आपल्याला सापडते, तरी आपण प्रमाणा पद्धतीने जाऊया. सम्राट, सम्राटचं प्रमाण किती आहे? बारा एक्स बरोबर बारा गुणिले एक्स ची किंमत किती आहे तर दोन हजार रुपये. बारा दोन्ही चोवीस हजार. हा झाला सम्राटचा तोटा चोवीस हजार रुपये. सम्राटचा तोटा चोवीस हजार अधिक दहा हजार दोन्ही मिळून झाले चौतीस हजार. समजलं हे उदाहरण? समजलं असेल तर व्हिडिओला तिथं लाईकचं बट चिन्ह आलं असेल, अंगठा आला असेल तो अंगठा दाबायचा आहे, लाईक करायचं आहे. आता बघूया आपण पुढचं उदाहरण, शेवटचं एक उदाहरण बघूया. आता लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, शेवटचं हे उदाहरण आहे. आता बघा उदाहरण असं आहे, श्वेता, पियुष आणि नचिकेत तिघ मित्र आहेत, श्वेता, पियुष आणि नचिकेत. या तिघांनी मिळून सोलापुरी चादर व टॉवेल विकण्याचा व्यवसाय ऐंशी हजार रुपये गुंतवून सुरू केला. त्यापैकी श्वेताचे भांडवल तीस हजार रुपये होते व पियुषचे भांडवल बारा हजार रुपये होते. त्यांना वर्षाअखेरीस म्हणजे वर्ष संपल्यानंतर, एक वर्ष संपल्यानंतर वर्षाअखेरीस चोवीस टक्के नफा झाला. तर नचिकेतची भागीदारी किती होती, नचिकेतला मिळालेल्या नफ्याची रक्कम किती? आता बघा, तिघ जण आहेत. कोण आहे? श्वेता, दुसरं कोण आहे? पियुष, आणि तिसरं कोण आहे? नचिकेत. या तिघांनी काय केलेलं आहे की ऐंशी हजार रुपये रक्कम गुंतवून सोलापूर चादर व टॉवेल विकण्याचा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यापैकी श्वेताचे भांडवल किती आहे? तीस हजार रुपये. किती? तीस हजार रुपये. आणि दुसरं कोण आहे? पियुष. पियुषचे भांडवल किती आहे? बारा हजार. बारा हजार रुपये. आणि आता आपल्याला इथं काय करायचं आहे? नचिकेतची भागीदारी काढायची आपल्याला. नचिकेतची भागीदारी किती होती तेच काढायचं आपल्याला. मग इथं नचिकेतची भागीदारी दिलेली नाही तर आपण काय करू, आपण एक्स रुपये असं समजूया. एक्स रुपये. या तिघांनी मिळून किती? ऐंशी हजार रुपये भांडवल गुंतवलेलं आहे. किती? ऐंशी हजार रुपये. आता बघा, नचिकेतची भागीदारी का-, भागीदारी काढायची असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे? तीस हजार अधिक बारा हजार अधिक एक्स, एकूण रक्कम किती? ऐंशी हजार रुपये. तीस हजार आणि बारा हजार किती झालं? बेचाळीस हजार अधिक एक्स बरोबर ऐंशी हजार. एक्स बरोबर ऐंशी हजार. हे जे दोघांचे जे भांडवल आहे बेचाळीस हजार, हे यांच्यातनं वजा करायचं, म्हणजे आपल्याला नचिकेतची भागीदारी आपल्याला मिळेल. ते दोघांचं भांडवल एकूण मिळून होतं बेचाळीस हजार. ऐंशी हजार मधून जर बेचाळीस हजार वजा केलं, हे इकडं अधिक होतं, अधिक चिन्ह आहे बघा इथं, हे अधिक होतं, इकडं नंतर वजा होणार. मग एक्स बरोबर किती? हे तीन शून्य हाय असेल या.
आता इथं शून्य आहे, दहा मधनं दोन गेले आठ राहिले, इथं हातच्या वाढला आणि आठ मधनं पाच गेले तीन, अडोतीस हजार रुपये. म्हणजे नचिकेतची भागीदारी किती होती? अडोतीस हजार. म्हणजे आपणाला इथं एक्सची किंमत सापडली ते म्हणजे किती? अडोतीस हजार रुपये. आता पुढचा प्रश्न काय आहे, तर नचिकेतला मिळालेल्या नफ्याची रक्कम किती? आता त्याने रक्कम नचिकेतनं रक्कम किती गुंतवलेली आहे? अडोतीस हजार रुपये. त्यावर त्यांना वर्षाअखेरीस किती टक्के नफा झाला आहे? चोवीस टक्के गुणवले चोवीस टक्के, शून्यला शून्य घालवा, बरोबर तीनशे ऐंशी गुणवले चोवीस. या दोघां दोन्हींचा गुणाकार करा. दोन्हीचा गुणाकार केल्यानंतर आपण करूया या ठिकाणी तीनशे ऐंशी गुणवले चोवीस, चार शून्य शून्य, चार आठ बत्तीस, हातच्या आले तीन, चार त्रिकोण बारा, बारा आणि तीन पंधरा, येथे शून्य वाढवला, बे शून्य शून्य, बे आठ सोळा, हातच्या आला एक, बे त्रिक सहा आणि एक सात, शून्यला शून्य, दोनाला दोन, सहा पाच अकरा, हातच्या आला एक, सात आणि एक आठ आणि एक नऊ, म्हणजे किती? नऊ हजार एकशे वीस रुपये. हा काय झाला? नचिकेतला मिळालेला नफा आहे. समजलं? आपण ह्या प्रश्नामध्ये नचिकेतची partnership भागीदारी काढली, ती भागीदारी किती होती? अडतीस हजार. आणि ह्या अडतीस हजारावर त्याला वर्षाअखेरीस चोवीस टक्के नफा झाला, म्हणजेच नऊ हजार एकशे वीस रुपये नफा झाला. समजलं? समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ माझ्या मी या चॅनलवर घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला गणित सोपं जाईल. आता आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी इथंच थांबूया, भेटूया अशाच एका अजून एका इन्फॉर्मेशन नवीन व्हिडिओमध्ये. तर थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.